Sunita Gaikwad या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत. आज आपण गुणाकार ही संख्येवरील क्रिया पाहणार आहोत. तर गुणाकारामध्ये 3 अंकी गुणिले 2 अंकी म्हणजे 3 अंकी संख्येला 2 अंकी संख्येने गुणणे हा घटक आज आपण पाहणार आहोत. तर पहा, आतापर्यंत तुम्हाला 2 अंकीला 1 अंकीने गुणणे, 3 अंकीला 1 अंकीने गुणणे हा गुणाकार झालेला आहे. तर आज आपण पाहणार आहोत 3 अंकी संख्येला 2 अंकी संख्येने जर आपल्याला ती संख्या पाढ्यातील नसेल तर कशा पद्धतीने गुणायचं आहे. तर पहा, ज्या संख्येने गुणायचे आहे तिला गुणक म्हणतात. हा इयत्ता दुसरीमध्येच तुम्हाला सर्व भाग झालेला आहे मंथन स्पर्धा परीक्षेला, तरी पण उजळणी म्हणून आपण एकदा तो घेऊया. व ज्या संख्येला गुणायचे आहे तिला गुण्य म्हणतात. आता आपल्याला ज्या संख्येने गुणायचं आहे, आता या ठिकाणी आपण एक उदाहरण घेऊया, 8 गुणिले 4. तर ह्याच्यामध्ये 4 हे जे आहे हे गुणक आहे आणि कशाला गुणायचं आहे 8ला, हे काय आहे गुण्य आहे आणि ह्या दोन्हीचा जो गुणाकार येतो त्याला गुणाकार म्हणायचा आहे. 4 8 32 हा झाला गुणाकार. तर अशा पद्धतीनं ज्याला गुणायचं आहे ज्या संख्येला ती गुण्य आणि ज्यांना आपण गुणतो ती गुणक आणि आलेलं उत्तर जे असतं त्याला गुणाकार असे म्हणतात. शून्याने कोणत्याही संख्येला गुणले अगर कोणत्याही संख्येने शून्याला गुणले तरी गुणाकार शून्यच येतो. म्हणजे कोणतीही संख्या आणि शून्य यांचा गुणाकार जर केला तर काय होतो, त्याचा गुणाकार शून्यच येतो. म्हणजे गुण्य किंवा गुणक ह्या दोन्हीपैकी कोणत्याही ठिकाणी जर शून्य असेल तर गुणाकार काय येणार आहे, आपला शून्यच येणार आहे. कोणत्याही संख्येला 10ने गुणल्यास त्या संख्येच्या पुढे 1 शून्य, 100ने गुणल्यास त्या संख्येच्या पुढे 2 शून्य व 1000ने गुणल्यास त्या संख्येच्या पुढे 3 शून्य द्यावेत. म्हणजेच आपण जर 10न गुणलं तर त्या ठिकाणी 1 शून्य द्यायचं आहे, म्हणजे ते एककाचं शून्य. 100न गुणलं तर 2 शून्य, एकक आणि दशकाचं. 1000न गुणलं तर आपण 3 शून्य द्यायचे आहे त्या गुणाकाराच्या पुढं. म्हणजे आपल्याला 1000चा पाढा येत नसतो पण आपल्याला गुणायचं असतं, तर काय करायचं, 3 शून्य द्यायचे आणि 1 न सरळ गुणून घ्यायचं आहे. किंवा 100 200 अशा ज्या शेच्या संख्या असतात शेकडेवारी 100च्या 100 200 अशा पद्धतीच्या, तिथं काय करायचं आहे, 2 शून्य द्यायचे पुढचे आणि ते जी काही पुढची संख्या असेल त्यांना गुणून घ्यायचं आहे. आता पहा, पुढचा नियम आहे, कोणत्याही संख्येने कोणत्याही संख्येला गुणताना प्रथम गुणकाच्या एककाने गुणण्यास गुणून तो गुणाकार रेषेखाली लिहावा. त्यानंतर गुणाकाराखाली एककाच्या घरात शून्य देऊन गुणाकाराच्या दशकाने गुणण्यास गुणून तो गुणाकार शून्याच्या डावीकडे लिहावा. याप्रमाणे गुण्य व गुणकातील संख्यांच्या अंकांचा गुणाकार करून शेवटी दोन्ही संख्यांची बेरीज करावी. हा जो नियम आहे तो आपण प्रत्यक्ष उदाहरण सोडवल्यानंतर तुमच्या व्यवस्थित लक्षात येईल. त्यामुळे आपण काय करूया, लगेचच ह्या नियमावर आधारित असणारं उदाहरण सोडवूया.
तर पहा या ठिकाणी दिलेला आहे 508 गुणिले 52. तर आता आपल्याला 508ला कुणी गुणायचं आहे, 52 गुणायचं आहे. आता आपल्याला 52चा पाढा येत नसतो, पण त्यांचा गुणाकार कसा करायचा? तर पहा आता या ठिकाणी ह्याची उभी मांडणी करून घ्यायची आहे. 508 गुणिलेचा चिन्ह आणि नंतर 52, एककाखाली एकक, दशकाखाली दशक असा व्यवस्थित मांडायचा. आता इथं आडवी रेषा मांडायची आहे. तर आता या ठिकाणी बघा वरी 3 अंकी संख्या आहे, एकक, दशक आणि शतक, आणि खाली मात्र एकक आणि दशक अशी 2 अंकी संख्या आहे. तर आपल्याला हे जे गुणक आहे ह्या गुणकानं हे जे 508 गुण्य आहे ह्याला गुणायचं आहे. तर आता 52चा पाढा आता आपण तयार करून त्यांना गुणायचं नाही, तर काय करायचं आहे, आपल्याला 2चा पाढा येतो, 5चा पाढा येतो. अगोदर पहिल्यांदा एककानं ह्या पूर्ण 508 या संख्येला गुणायचं आहे 2न, आणि नंतर तो जो आलेला गुणाकार आहे तो इथं रेषेखाली लिहायचा. नंतर आपल्याला नियमात सांगितलं होतं 0 द्यायचं आहे. 0 म्हणजे ह्या 5 न गुणायच्या अगोदर 0 द्यायचं, ते 0 म्हणजे एककाचं 0 असतं. आणि नंतर ह्या 5 न काय करायचं, ह्या तिन्हीला पण गुणायचं आहे आणि ती पण संख्या इथं येईल ती खाली लिहायची आणि नंतर त्यांची बेरीज करायची आहे. तर आपण प्रत्यक्ष आता उदाहरण सोडवूया. आता आपल्याला 2 न काय करायचं आहे, पहिल्यांदा गुणायचं आहे. तर बे आठी 16ला 6, हातचाला 1 तुम्ही मनात पकडला तरी चालेल किंवा इथं लिहिला तरी पण चालेल, आपण तो मनातच पकडूया. बे 0 0 इथला हातचा एकाशी 1, कारण आपण हातचा मिळवत असतो. 1 अधिक 0 बरोबर काय येणार आहे, 1 येणार आहे. आता बे पंच 10. तर अशा पद्धतीनं तर ह्या 2 न जर आपण 508 ला गुणलं तर एवढा गुणाकार येतो, तो आपण या ठिकाणी करून घेतलेला आहे. आता आपल्याला 5 न गुणायचं आहे, परंतु त्यापूर्वी काय करायचं आहे, या ठिकाणी 0 द्यायचं आहे. हे 0 म्हणजे एककाचं 0 असतं. आता 5 न आपण गुणून घ्यायचं आहे. पंचाट 40, 5चा पाढा 8 पर्यंत मोजा, पंचाट 40ला या ठिकाणी 0, हातचे आलेले आहेत 4, मनातच पकडा. 5 0 0 आणि हातचा त्याच्यामध्ये मिळवायचा आहे 0, 4 अधिक 0 4च आलेला आहे. ते असं एकाखाली एक व्यवस्थित मांडून घ्यायचं आहे. आता 5चा पाढा 5 पर्यंत, 5 5 25. तर आता या ठिकाणी ही अशी मांडणी करून घ्यायची आहे. आता ह्या दोन्हीची काय करायची आहे, आपल्याला बेरीज करायची आहे. पहा 6शी 6, 1शी 1, 4शी 4, 1 5 6 आणि 2शी 2. किती आलेली आहे यांची बेरीज 26,416, म्हणजेच 508 गुणिले 52 ह्या दोघांचा गुणाकार किती येतो तर 26,416. अशा पद्धतीने हे उदाहरण सोडवायचं आहे. तर पहा अजून एकदा ह्या 2 न ह्या तिन्हीला पण गुणायचा आहे, तो गुणाकार असा खाली लिहायचा. नंतर ह्या 5 न ह्या इकडं 508 ला गुणायच्या अगोदर या ठिकाणी काय करायचं आहे, 0 देऊन ठेवायचं आहे. हे 0 एककाचं असतं. आणि नंतर तिथून पुढं दशकापासून पुढं काय करायचे, येणारे जे गुणाकाराचे अंक आहेत ते लिहायचे. आणि आलेला पहिला गुणाकार ह्या 2चा गुणाकार आणि 5चा गुणाकार यांची काय करून घ्यायची आहे, म्हणजे वरच्या संख्येला गुणल्यानंतर त्यांची या ठिकाणी बेरीज करून घ्यायची आहे.
पण ही मांडणी करत असताना बरोबर एककाखाली एकक, दशकाखाली दशक, शतकाखाली शतक, हे असं हजारखाली हजार अशी व्यवस्थित तुम्ही काय करायची आहे, मांडणी करायची आहे आणि गणित सोडवायचं आहे. जर आपली ही मांडणी जर व्यवस्थित आली नाही, चुकली तर काय होतो, आपल्या उत्तरामध्ये निश्चित फरक पडू शकतो. आपलं उत्तर आलेलं आहे 26,416. तर 26,416 पर्याय क्रमांक आहे 4. तर अशा पद्धतीने हे उदाहरणं अतिशय सोपी आहेत, फक्त आपण ती व्यवस्थित समजून घेऊन सोडवायची आहेत. आता आपण पुढचं उदाहरण असंच पाहूया. पहा, या ठिकाणी दिलेलं आहे 101 गुणिले 81 बरोबर किती. आता आपल्याला 81चा पाढा येत नाही, त्याची पण अशीच मांडणी करून घ्यायची. गडबडीमध्ये कुठलंही उत्तर लिहायचा प्रयत्न करायचा नाही, प्रत्यक्ष रीत काय करायची आहे तुम्ही करून पाहायचे आहे. आता पहा, एकचा पाढा आपण एकी एक एक, एकी शून्य शून्य, एकी एक एक. आता पहा, नंतर इथं 0 देऊन घ्यायचं आहे. आता 8 न 8 1 8, 8 0 0, 8 1 8. आता ह्या काय करायचे आहे, दोघांची बेरीज करायची आहे. एकाशी एक, आठाशी आठ, एकाशी एक, आठाशी आठ. तर पहा, अशा पद्धतीने काय झालेला आहे, हा गुणाकार या ठिकाणी तुमचा आलेला आहे. गुणाकार किती आलेला आहे पहा बरं, 8181. तर अशा रीतीनं आपला पर्याय क्रमांक आहे 2. त्यानंतर आपण पुढचा प्रश्न सोडवणार आहोत. 968 गुणिले 99 या बरोबर किती. या दोघांचाही गुणाकार आतापर्यंत घेतलेल्या पद्धतीप्रमाणेच करायचा आहे. आपण अशी सुटसुटीत मांडणी करून घ्यायची आहे. 9 6 8, 968 गुणिले 99. आता आपण 9चा पाढा म्हणायचा आहे. 9 8 72ला 2, हातचे आले 7. 9 सक 54, 54 आणि 7 किती होतात 61, 61ला 1, हातचा आला 1, 6. 9 9 81, 81 आणि 6 म्हणजे 81च्या पुढे 6 घरं मोजायची, आलेला आहे 87. आता त्यानंतर इथं 0 द्यायचा आहे. आता 9 न परत गुणायचं आहे. 9 8 72ला 2, हातचे आले 7. 9 सक 54 आणि 7, 61ला 1, हातचा आले 6. 9 9 81 6 87. तर ही मांडणी फक्त एक घर इकडं सरकतं पुढं. आता यांची काय करायची, बेरीज करायची. 2 अशी 2, 1 आणि 2 3, 7 आणि 1 8, 8 आणि 7 15ला 5, हातचा आला 1, वरी मांडला तरी चालतो, खाली 8 आणि 1 9. तर पहा 95,832 असं ह्या गुणाकाराचं उत्तर आलेलं आहे. 968 गुणिले 99 बरोबर 95,832. तर 95,832 कुठं आहे, तर तो आहे पर्याय क्रमांक 3. तर पहा एकदम सोपं होतं आपल्याला, आपण घाबरून जातो 968 आता 99 न गुणायचे म्हणजे आता कसं आहे असं आपल्याला वाटतं, पण अजिबात घाबरायचं नाही. असं सिस्टमॅटिक तुम्ही सोडवत जायचं, नंतर व्यवस्थित बेरीज करायची. तर हा जो तुम्ही गुणाकार लिहितात, पहिला गुणाकार दुसरा गुणाकार, हे मात्र काय करायचं आहे, हा व्यवस्थित मांडणी त्याची करून घ्यायची, म्हणजे बेरीज करताना तुमची चुकणार नाही. कधी कधी काय होतं, इकडे इकडे असे अंक झाले की तुमची बेरीज चुकते आणि मग आपलं उत्तर चुकतं. तर अशा रीतीने आलेला आहे आपला पर्याय क्रमांक 3, 95,832. तर चला अजून एक प्रश्न आपण थोडासा वेगळा आता पाहूया. पहा आता प्रश्न आहे 8 शतक 4 दशक गुणिले 20 एकक. सोपा आहे, पण आपल्याला काय केलेलं आहे, शतक दशक असं मांडणी दिलेली आहे. तर आपण पहिल्यांदा ह्या 8 शतक 4 दशकची संख्या तयार करून घ्यायची आहे. तर पहा 8 शतक 4 दशक गुणिले 20 एकक. आता 8 शतक म्हणजे किती असणार आहे, 800 आहे, 8 मांडायचं आणि पुढं काय आहे, 4 दशक आहेत, एकक काही दिलेलं नाही. 4 दशक म्हणजे 40. आता 8 शतक लगे तुम्ही तर 800 असं लिहायचं नाही, तर पुढं काय काय दिलेलं आहे त्याचा विचार करून ती संख्या व्यवस्थित बनवायची आहे. 8 शतक 4 दशक म्हणजे किती झालं, 840 गुणिले 20. तर अशा पद्धतीने ह्याचा आपल्याला गुणाकार करायचा आहे. आणि उत्तर पण तुम्हाला कशामध्ये विचारलेलं आहे, शतकामध्ये विचारलेलं आहे. तर पहा आता आपण करूया 840 गुणिले 20. आता आपण काय करूया, हे शून्य आहे ते असंच ठेवून द्यायचं इथं, एक शून्य जर असेल तर आपण पाहिला होता नियम, जर 10 20 30 अशा संख्या असेल आणि त्याच्या पुढे जर एक शून्य असेल तर अगोदर एक शून्य लिहून ठेवायचं आणि डायरेक्ट काय करायचं आता 2 न गुणायचं आहे. 2 0 0, बेचोक 8, बे आठी 16. आपलं उत्तर किती आलेलं आहे, 16,800. किंवा तुम्ही असं जर केलं शून्यानं असं गुणून 840 गुणिले 20. आता बघा शून्यला शून्यानं जर शून्याला गुणलं तर 0 0 0 0 4 0 0 8 0 0 असंच येते. पुन्हा इथे एक शून्य द्यायचं, पुन्हा बे 0 0, बे चोक 8, बे आठी 16. परत ह्यांची बेरीज करायची आहे. 0 0 0 0, 8 8 आणि ही 16. बघा तशी पण केली तरी उत्तर सेमच आले की नाही, 16,800 आणि 16,800. हे सगळे काय झालेले आहेत, एकक आलेले आहेत. आपल्याला उत्तर कशामध्ये विचारले, शतकामध्ये विचारलेलं आहे. मग 16,800चे काय करायचे आहे, शतक करायचे. आता शतक कसे करणार आहोत, तर शतक म्हणजे 100. 100वर किती शून्य असतात, 2 शून्य असतात. मग ह्याच्यावरचे 2 शून्य आपण कमी करायचे आहेत, हे शून्य आपण कमी करायचे, म्हणजेच काय झालं, 168 शतक झाले.
तर अशा पद्धतीनं हा प्रश्न सोडवायचा आहे. तर ह्याचं उत्तर किती आलेलं आहे? पर्याय क्रमांक 3. तर एकदम सोपं आहे. फक्त उदाहरण तुम्ही व्यवस्थित वाचून घ्यायचं आणि आपल्याला काय काय दिलं होतं आणि काय विचारलेलं आहे हे तुम्ही लक्षात घ्यायचं. नाहीतर आपला गुणाकार 16,800 आले की आपण लगेच परीक्षेमध्ये 1 नंबरचा पर्याय असा रंगवतो, पण तसं करायचं नाही. आपल्याला इथं शतक विचारलंय, दशक विचारलंय किंवा काही जर विचारलेलं नसेल तर आहे तसं उत्तर तुम्ही लिहायचं आहे. तर अशा पद्धतीनं हा 3 अंकी संख्येला 2 अंकी संख्येने गुणणे हा गुणाकार आज आपण शिकलेलो आहोत. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तो मला कमेंटद्वारे नक्की कळवायचा आहे.